नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले Oviraj चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. मी आपल्यासमोर माझ्या मैत्री या कथेचे वाचन करणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कथा पूर्ण काल्पनिक असून यातील घटनास्थळे आणि व्यक्तींशी इतर कोणत्याही घटनास्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. कॉलेज सुरू झाल्यावर माझी खरी धावपळ सुरू झाली. सकाळी पेपर टाकणे आणि आठ वाजता कसेबसे कॉलेजला पोचणे, दीड वाजता पळत चर्च गाठणे, दोन ते सहा तेथील कामे करणे आणि सात वाजता घरी येणे. यात मी इतका गुंतलो की कॉलेजमध्ये कोणाशीही मला ओळख करून घ्यायला पण जमलं नाही. साधारण एका आठवड्यात माझा बारावीच्या मार्काबद्दलचा गर्व उतरला, कारण जे शिकवणारे प्राध्यापक होते ते इतक्या उच्च दर्जाचे होते की हे फक्त इंग्लिशमध्ये बोलत आहेत एवढंच मला कळायचं. त्यातून माझं पेठेतलं इंग्रजी बोलायचं संकोच, काही शंका विचारावी तर सगळे हसतील ही कायम मनात भीती, म्हणून माझा सुरुवातीचा उत्साह हळूहळू मावळायला लागला. या कॉलेजमध्ये स्टडी सर्कल म्हणून एक चांगला प्रकार होता. त्यात विद्यार्थ्यांचे छोटे ग्रुप करून त्या ग्रुपला अभ्यासात प्राध्यापकांनी मदत करावी अशी मूळ संकल्पना होती. पण सर्व चांगल्या योजनांची जशी योग्य पुढाकार नसला तर वाट लागते, तशी या योजनेची पण वाट लागली होती. कारण प्राध्यापकांचा निरुत्साह, हे जास्तीचं काम कोणालाही नको होतं. परिणामी माहिती नसलेले माझ्यासारखे काही विद्यार्थी सोडल्यास सर्कलच्या मीटिंगला कोणी यायचं नाही. ही मीटिंग रविवारी असायची. अशाच एका रविवारी वाट बघत असता रॉनी आणि फ्रेनीची ओळख झाली. योगायोगाने आम्ही एकाच ग्रुपमध्ये होतो. कोण्या सिनियरने वेळेवर तास घेऊन वेळ मारून नेली होती. आम्हाला जे आधीच कळत नव्हतं ते अजूनच कळेनासं झालं होतं.
चला कॅन्टीनला जाऊन चहा तरी घेऊ, रॉनीने प्रस्ताव मांडला. तेथे गेल्यावर फ्रेनी सहज मला म्हणाली, तू नेहमी घाईत येतो आणि घाईत जातो का बरं? काम असतं, मी आपलं मोघम उत्तर दिलं. रोज? होय. तेवढा चहा आला म्हणून प्रश्न थांबले. या विषयाचं काय करायचं? माझा बाळबोध प्रश्न ऐकून रॉनी बेफिकिरीनं म्हणाला, अजून परीक्षा दूर आहेत, बघू, नाहीतर क्लास आहेच. आणि क्लासमध्येही पण नाही कळलं तर तो जिममध्ये अभ्यास करेल. फ्रेनी गमतीने म्हणाली, तू काय करणार? सरांचा प्रत्येक शब्द मी नोट डाऊन करते, बघते परत परत वाचून. ही माझ्याकरता बातमीच होती, कारण हा पिरियड आठ वाजता असल्याने माझा बरेचदा चुकायचा. मला जरा नोट्स देते का? मी प्रयत्न करून बघतो. जरूर, काही समजले तर मला पण सांग. मला पण. इति रॉनी. मी त्या नोट्सच्या झेरॉक्स काढल्या. नंतर सावकाश वाचू असा विचार करत मी परत कामाला लागलो. आता पावसामुळे कबरी धुण्याचे काम तात्पुरते बंद होते आणि चर्चमधील सर्व कामे आता सरावाने मी लवकर आटपू शकत होतो. म्हणून मी ऑफिसमध्ये अभ्यास केला तर चालेल का असं तेथील दिदीला विचारलं. तिची अर्थातच काही हरकत नव्हती. मी तेथे बसूनच फ्रेनीच्या नोट्स वाचू लागलो. तिने सरांचे प्रत्येक अक्षर, प्रत्येक वाक्य लिहिलं होतं. एवढा फरक सोडल्यास माझी प्रगती शून्य होती. काहीशा निराशेनेच मी वही खाली आदळली. तोच दिदी आली. का रे, वहीवर काय राग काढतो? मग काय करू, काहीच कळत नाही. बघू तरी, एवढा काय गहन विषय आहे. तिने वही उचलली आणि चाळायला सुरुवात केली. ओ हो, अकाउंटन्सी, माझा आवडता विषय. म्हणजे? मी कॉमर्सची पदवीधर आहे. पण तू तर चर्चचा सर्व हिशोब मीच बघते. दीदी, मला पण जरा हा विषय शिकव ना प्लीज. मला प्रथम हे सांग, तुझ्या स्वतःच्या नोट्स का नाहीत? त्यावर मी तिला सकाळी पेपर टाकण्याच्या कामामुळे मी पहिला पिरियड कसा करू शकत नाही हे विस्ताराने सांगितलं. मग नोट्स देण्याऐवजी तुझी मैत्रीण तुला समजावून का सांगत नाही? आणि तिलाच काही कळलं नाही म्हणून. बरं ठीक आहे असं म्हणत तिने पहिलेच प्रकरण मला नीट समजावलं. फंडा एकदा समजल्यावर नंतरचं सोपं वाटलं. मला कितपत कळलं याची खात्री मी रॉनी आणि फ्रेनीला परत सांगून केली. वंडरफुल, हे तर फारच सोपं आहे इति फ्रेनी.
पण आपण कॉलेज सुटल्यानंतर अभ्यास करू ही त्यांची सूचना मी कामामुळे मान्य करू शकलो नाही. मधल्या सुट्टीत किंवा ऑफ पिरियडला आम्ही एकत्र बसून काय समजलं नाही ते मार्क करायचो. ते मी दीदीला विचारून दुसऱ्या दिवशी त्यांना सांगत असे. बघता बघता तीन महिने उलटले आणि तिमाही परीक्षेच्या तारखा जाहीर झाल्या. जशी परीक्षा जवळ येऊ लागली तशी फ्रेनी मला रोजच थांबण्यास सांगू लागली, जे मला अशक्य होतं. त्यामुळे ती जरा नाराज होत असल्याचं मला जाणवत होतं. रॉनी याबाबत जास्त आग्रही नव्हता, पण थोडा नाराज जरूर होता. याच वातावरणात परीक्षा झाली. अपेक्षेप्रमाणे पेपर छान गेले. फक्त निकालाच्या दिवशी मी नोटीस बोर्डसमोरील गर्दीत मुसंडी मारून घुसलो तर मला चक्क पंच्याहत्तर टक्के मार्क मिळाल्याचं दिसलं आणि कॉलेजमध्ये पण दुसरा क्रमांक आला होता. फ्रेनीला पासष्ट तर रॉनीला साठ टक्के मार्क असल्याचे पण मी चेक केलं आणि सुटकेचा निश्वास टाकत गर्दीबाहेर आलो. एक वार सगळीकडे बघितलं पण रॉनी आणि फ्रेनी काही दिसले नाहीत. म्हणून सरळ चर्चला जावं असा विचार करीत असतानाच रॉनीने उजवीकडून आणि डावीकडून फ्रेनीने माझे हात पकडले. काय स्कॉलर, आम्हाला चुकवून पळत होता का? फ्रेनी, कॉलेजमध्ये टॉपला यायचं होतं म्हणून आमच्याबरोबर अभ्यास करणं टाळत होतास, खरं आहे ना? रॉनी जाब विचारता विचारता नकळत त्याचा माझ्या हातावरील दाब वाढला आणि मी वेदनेने विव्हळलो. उगीच नाटकं करू नकोस, एवढे आम्ही नकोसे होतो तर स्पष्ट सांगायचं, आम्ही नसतो आलो तुझ्या मार्गात, फ्रेनी म्हणाली. मार्गात? अगं हा तर आपल्याला घरी पण बोलवत नाही. असं बोलताना रॉनीचे लक्ष सहज स्वतःच्या हाताकडे गेले. हाताला रक्त लागलं होतं. ते बघून तो चपापला आणि मला घाबरून विचारू लागला की हे रक्त कसलं? हळुवारपणे माझा हात सोडवून घेत मी म्हणालो, दोन दिवसापूर्वी विटा उतरवून घेताना हातांना बारीक जखमा झाल्या होत्या, त्याचे हे रक्त आहे. म्हणजे? म्हणजे मी मोलमजुरी करून शिकतो. तुम्ही समजता तसा माझा काही बिझनेस वगैरे नाही आहे. सकाळी बिज पेपर टाकण्यापासून माझ्या दिवसाची सुरुवात होते आणि बरेचदा त्यामुळे माझा पहिला पिरियड पण चुकतो. काहीतरीच काय, रेनी म्हणाली. मी गंमत करत नाही. बऱ्याचदा मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला पण तुम्ही ऐकूनच घेत नव्हता.
माझी परिस्थिती खराब नाही, फारच खराब आहे. कॉलेज सुटल्यावर पण मी थांबत नाही, कारण मी चर्चमध्ये साफसफाई आणि सेमेटरीत कबरी धुवायला जातो. आता मात्र दोघांचे चेहरे जरा उतरले. फ्रेनीचा चेहरा रडवेला झाला. नरेन, तू गंमत करत आहे ना? अजिबात नाही. पूर्ण सत्यच ऐकायची हौस होती ना, आता पूर्ण ऐकायची पण हिंमत ठेव. असं म्हणत मी जेवणाचा डबा रॉनीसमोर उघडला. हे माझं सकाळचं जेवण. आता रात्री आठपर्यंत मी काही खायचा विचार पण करू शकत नाही आणि यामुळेच मी कॅन्टीनला तुमच्याबरोबर येत नाही. नरेन, आता पुरे कर. झालंच आहे. फक्त एकच गोष्ट सांगायची राहिली, ती पण सांगतो. तुम्हाला मी कधी घरी बोलवत नव्हतो, कारण माझं घर इतकं लहान आहे की तुम्ही दोघेही जर एकदम आलात तर मला बाहेर उभं राहावं लागेल. मनात साठलेले सर्व बोलून टाकल्याने मला आता बरंच मोकळं वाटत होतं. आता ही दोघेही आपल्याशी काही संबंध ठेवणार नाही म्हणून थोडंसं वाईट पण वाटत होतं. इकडे फ्रेनीचं मुसमुसणं काही थांबत नव्हतं आणि रॉनी एकटक हातातल्या डब्याकडे बघत होता. आमच्या झटापटीत माझ्या वह्या खाली पडल्या होत्या, त्या मी उचलल्या आणि येतो असे पुटपुटत मी जाऊ लागलो. तेवढ्यात भानावर येत फ्रेनीने मला अडवलं. नरेन, आमचं चुकलं, आम्हाला माफ कर. काहीतरीच काय फ्रेनी, चुकलं तर माझं, कधी ना कधी हे होणारच होतं. बरं झालं आता मला माझी जागा कळली. अबे ओ स्कॉलर, खूप बोलला, आता एक शब्द जरी बोलला तर थोबाड फोडेन. तर रॉनीला कंठ फुटला. हीच आमची किंमत केली का? मित्रांना काय एवढं पण बोलायचा अधिकार नसतो का? आता जास्त ताणून धरण्यात काही अर्थ नव्हता, म्हणून मी फ्रेनीला रडणं थांबव असं सांगून चला कॅन्टीनला जाऊन बोलू असं म्हणालो. त्यावर रॉनी म्हणाला की आता कॅन्टीनला जावंच लागणार आहे, कारण माझं भाषण चालू होतं तेव्हा त्यांनी माझा डबा खाल्ला होता. मी कपाळाला हात लावला आणि आम्ही तिघेही कॅन्टीनकडे चालू लागलो. उगीच खोटं कशाला बोलू. या दोघांबाबतचा माझा अंदाज चुकल्यानं मला आनंदच झाला होता.
कॅन्टीनला पोचल्यावर रॉनीने सर्व सूत्र स्वतःच्या ताब्यात घेतली. ते स्वाभाविकच होतं, कारण कॅन्टीन आणि खाणे हा त्याचा प्रांत होता. अगोदर भराभर ऑर्डर देऊन झाल्यावर आणि सुरुवातीच्या एक दोन डिशेस हादडल्यावर पाणी प्यायल्यानंतर तो शांतपणे मलाच म्हणाला, एकंदरीत झाल्या प्रकरणात जरी फक्त माझीच चूक असली तरी मोठ्या मानाने त्यांनी मला माफ केलं होतं. यावर मी काही बोलणार होतो तोच फ्रेनीने माझा हात दाबला आणि नजरेनेच काही बोलू नको असं सुचवलं. इकडे रोनीची वाघगंगा चालूच होती. थोडक्यात सांगायचं तर यापुढे तो सांगेल तसं मला वागायचं होतं. त्यानुसार सर्वप्रथम मला सकाळचे पेपर वाटप बंद करायचं होतं. ते बंद करून मी खाऊ काय या प्रश्नावर सुट्टीच्या दिवशी त्याच्या जिमचं अकाउंटचं काम मी करावं हे त्याने ठरवलं होतं. तसेच त्यांचे अभ्यासातले प्रॉब्लेम मी रोज फ्रेनीकडे संध्याकाळी एक तास बसून सोडवायचे होते. मी नम्रपणे त्याला अंतराची जाणीव करून देताच फ्रेनीला तिच्याकडे एक सायकल पडून असल्याचं आठवलं. अर्थात मला ती वापरणं भाग होतं. चर्चचं काम करून मी हे सर्व सहज करेन असं त्या दोघांनी मला खात्री दिली. मला न दुखावता मला मदत करण्यासाठी त्यांची चाललेली धडपड बघून मला त्यांना नाही म्हणवेना. हे आता फायनल, रॉनीने टेबलावर हात टाकून जाहीर केले. अजून महत्त्वाचं म्हणजे तुझा पूर्ण पत्ता खाणाखुणासकट फ्रेनीला लिहून दे. मी निमूटपणे तिच्या वहीत पत्ता लिहून दिल्यावर रॉनीकडे बघितलं तर तो गायब झाला होता. अरे हा कुठे गेला असं फ्रेनीला विचारत असता काही मुलींचा घोळका आमच्या टेबलपाशी रेंगाळला. त्यातल्याच एकीने रॉनी कुठे गेला असं फ्रेनीला विचारलं. त्याला महत्त्वाचं काम आठवलं म्हणून तो ताबडतोब गेला असं फ्रेनीने सांगितलं. तोच त्या मुलीचे लक्ष माझ्याकडे गेले. ओहो स्कॉलर, आज आपण इथे कॅन्टीनमध्ये कसे काय असं किंचित उपरोधाने विचारत आणि लगेच अभिनंदन म्हणत तिने हात पुढे केला. अभावितपणे मी पण हात पुढे करताच तिचे लक्ष माझ्या बाहीवरच्या रक्ताच्या डागांवर गेले. गडबडीने हात मागे घेत तिने हे डाग कसले असं विचारलं. मी काही बोलणार तोच त्याला कसली तरी ॲलर्जी आहे, त्याचे ते डाग आहे असं फ्रेनी सांगून मोकळी झाली. हे सांसर्गिक असते काय या तिच्या शंकेवर असेल कदाचित असं फ्रेनीने लांब तेरा करून सांगितलं. ते सांगताच ती अंतर्धान पावली.
दिवसभरच्या घडामोडीनंतर पण मला अक्कल आली नव्हती. याचा पुरावा मी ही कोण आणि तू तिच्याशी अशी का वागली असं विचारून सिद्ध केलं. ही प्रिया ठाकूर, रॉनी फक्त तिलाच घाबरतो. अजून काही? काही नाही. माझे शंका समाधान झालं होतं. तर मग आता आपण माझ्या घरी जाऊ. आता काही विचारण्यात अर्थ नव्हता म्हणून मी मुकाट्याने तिच्याबरोबर निघालो. तिने घरी गेल्यावर सर्वप्रथम माझे हात स्वच्छ धुवून जखमांवर डेटॉल लावलं. नको नको म्हणत असताना तिच्या वडिलांचा टी शर्ट मला घालायला लावला आणि हात बरा होईपर्यंत हाफ शर्ट घालायला बजावलं. तसेच सायकल पण ताब्यात दिली. आतापर्यंतच्या अनुभवाने काही न बोलण्याचा मार्ग मी पत्करला आणि रात्री आठला घरी पोचलो. हा प्रसंग सोडल्यास त्यानंतर आमच्यात कधीही भांडण झालं नाही. रसिकांनो, ही होती माझी मैत्री ही कथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा आणि कॉमेंट करा. तसेच Oviraj चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.